श्रीगोंदा तालुक्यातील पिंपळगाव पिसा येथील सावित्रीबाई कला महाविद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी महिलांचे मोलाचे कार्य, त्यांना शिक्षणाची गरज तसेच त्यांची सुरक्षितता या विषयावर आमदार राहुल जगताप यांच्या पत्नी डॉक्टर प्रणोती जगताप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय.
सिंग या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज हा दिवस आपण साजरा का करतो? कारण की आपल्यासाठी खूप त्याग केलाय. हे खूप महत्वाचं असतं की शिक्षण का घेताय हे खूप महत्वाचं असतं. मला फक्त शिकायचंय का, आता माझ्या शेजारची मैत्रीण शिकली. शिक्षणामुळे खूप गोष्टी आपल्याला कळतात आणि शिक्षण म्हणजे काय की फक्त परीक्षेमध्ये पहिला नंबर काढणं म्हणजे नसतं.
यावेळी शिंदे सर, घेगडे सर यांच्यासह सर्व शिक्षक आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे. सर्वप्रथम मी सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज हा महिला दिन साजरा करतात कारण की आपल्या स्त्री हक्कासाठी ज्या महिलांनी त्याग केलेला आहे त्या सर्वांनी त्याग केलेला आहे. स्त्री शिक्षणासाठी जो वसा त्यांनी घेतला होता त्यांना मानवंदना देण्यासाठी जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम आपण साजरा करतो. तसेच स्त्री शिक्षण हे आजच्या जगामध्ये खूप महत्त्वाचं असं झालेलं आहे. त्यासाठी माझे सासरे कैलासवासी तात्या साहेब यांनी हे संस्था उभारली. आपल्या मुलींना भरपूर शिक्षण मिळावं, तालुक्याच्या बाहेर जाता कामा नये, त्यासाठी त्यांनी ही संस्था सुरक्षित अशी संस्था त्यांनी उभा केली आणि हे पुढे नेण्याचं काम आपले आमदार राहुलदादा जगताप करत आहेत. तसंच त्यांना मी साथ देत आहे. आणि आपल्या पवार साहेबांनी सुद्धा आरक्षण आपल्या स्त्रियांना मिळवून दिलं, त्यासाठी त्यांनी जास्तीत जास्त महिला सक्षम केलेल्या आहेत असं मी मानते. प्रत्येक स्त्रीने प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत असावं, मग ते कला, क्रीडा, नृत्य, शिक्षण, सर्व शाखा, वैद्यकीय, इंजिनिअरिंग या सर्वांमध्ये महिलांनी सहभाग व्हावा आणि सहभागी झालेले आहेत. महिला खूप सक्षम बनलेल्या आहेत की आज पुरुषांच्या बरोबरीने ते नाव कमवत आहात. प्रत्येक गोष्टींमध्ये आज महिलांचं नाव पुढे आहेत, तर ते शिक्षणामध्ये असो किंवा आपल्या युद्धाच्या प्रमुखसुद्धा, आपल्या आर्मीच्या प्रमुखसुद्धा एक महिला आहेत. हे जेव्हा मी बोलते तेव्हा मला प्रचंड असा अभिमान वाटतो या सगळ्या स्त्रियांचा. स्त्री जेव्हा शिकते तेव्हा ती एकाबरोबर दोन कुटुंब सक्षम करत असते. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्या हे थांबवा. स्त्री जेव्हा जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांना साथ देते तेव्हा त्या भागाची किंवा त्या घराची खूप प्रगती होत असते. त्यासाठी मी स्त्रियांना आजसुद्धा असा मोलाचा संदेश देते की तुम्ही शिका आणि सक्षम बना, संरक्षित राहा, आपलं स्वतःचं संरक्षण करायला शिका. त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्व स्त्रियांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.